देशभरात महिला व दलितांवर होत असलेल्या अन्यायाविरोधात मुंबई येथील चैत्यभूमी येथे काँग्रेसतर्फे प्रदेशाध्यक्ष Balasaheb thorat यांच्या नेतृत्वाखाली जनआंदोलन करण्यात आले. भाजपाशासित राज्यात महिला व दलितांवर अन्याय वाढत असल्याने त्याचा निषेध म्हणून आज काँग्रेसतर्फे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेस नेत्यांनी केंद्र सरकारला धारेवर धरण्याचे प्रयत्न केले. तसेच मोदी सरकारने शेतकरी कायद्यात बदल करून देशापुढे मोठे संकट उभे केले असा आरोप करण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष Balasaheb thorat यांच्यासोबत मुंबई अध्यक्ष एकनाथ गायकवाड, ऊर्जामंत्री नितीन राऊत, शिक्षणमंत्री वर्षा गायकवाड, माजी खासदार भालचंद्र मुणगेकर आणि इतर नेते उपस्थित होते.
लोगों के आरोग्य का सवाल है, जीवन का सवाल है. हम आंदोलन
नहीं, लेकिन लेकिन उनका ये कहना है, लेकिन एक एक थांब.
त्यांना लोकांचं जे लक्ष आहे ते दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न आहे. आम्ही जनतेच्या हिताची काळजी घेतो, त्यांच्या जीवनाची काळजी घेतो, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतो. त्यांना त्याचं महत्व वाटत नाही. त्यांना त्याच्यामध्ये राजकारण करायचं आहे. कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा राजकारण हे अत्यंत खालच्या पातळीचं राजकारण हे भारतीय जनता पक्ष करतं.
बीजेपी बीजेपी कह रही है कि तारीख पे तारीख सरकार दे रही है, उन्होंने डांस बार वगैरह शुरू कर दिए लेकिन मंदिर नहीं शुरू कर रहे, ऐसा उनका आरोप है.
मंदिर में भीड़ बहुत ज्यादा होती है तो तकलीफ होगी लोगों को, इसलिए मंदिर शुरू नहीं हो रही.
अर्नब को आज हिरासत में लिया है पुलिस ने, उसके उसके बारे में क्या कहोगे?
मुझे कुछ कहना नहीं, जैसी करनी वैसी भरनी. त्याचं आंदोलन आता सध्या आपण करतो आहोत ते कृषीचं करतोय, कामगारांकरता सुद्धा जे कायदे झाले त्या कायद्याचा ज्यावेळेस विचार तुम्ही कराल, आपल्या खूप मोठ्या कालखंडाकरता इथे इथे मुंबई ही कायद्याची जननी आहे. त्या कामगाराच्या हिताच्या कायद्याची जननी कुठे, तर ही मुंबई आहे. आपल्याला आठवत असेल पहिला आद्य कामगार नेता लोखंडेजी, बरोबर ना, नारायण मेघाजी लोखंडे, चळवळ त्यांनी सुरू केली.
नमस्कार, मी अमित त्रियान. गुगल टीमतर्फे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती जगभरातील न्यूजपेपर्स आणि वार्ताहरांसाठी. त्यामध्ये विदर्भ दूतचा नंबर लागला आणि त्यांना तब्बल पाच हजार डॉलर्सचं बक्षीस मिळालं आहे. त्यासाठी विदर्भदूतच्या सगळ्या टीमला माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. असंच मनोरंजन करत राहा आपल्या प्रेक्षकांचं आणि असंच नॉलेज सगळ्यांचं वाढवत राहा. Thank you very much.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी विदर्भदूत या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.